कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आहे गुरुनानक जयंती, 4 वाजले त्या आणि आत्ता 4 वाजले तोवर पाऊस चालू झाला आहे. आता सगळं गोट्या तिकडं पाणी यायला लागलंय. बैल उभा राहिली ती गाय उभा राहिल्या. हा
त्या दांड्या वर कर आणि तिकडे वर तर काय वर इकडे
काय झालं?
गाडी
वरच बांधले, ह्याच्यावर ठेवले की कळकावणी, कळकाव ठेवले की. काय म्हणताय दांड्या काय
असं वर तरी जरी ते दांडे ठेवले दोघं तरी तिकडे दिसायला लागले दांडे आणि म्हणजे मागणं वर जात नाही मागं जुन्या
असं भिजणार नाही
भिजणार इकडे पाऊस आहे इकडे.
असं म्हणताय? करतो बा मग वर.
वर दांडे आणि हे मागं हे करायला मागं आवाज नाही.
नाना म्हणते ती छकडा इकडे ठेवलाय पावसात भिजतोय म्हणून. तिकडनं पाणी आत येते का बघायचं होतं. छकडा भिजलाय सगळा, भिजलेला नाही अजून. इकडून इथपर्यंत पाणी येते आत पावसाचं. वारं इकडून पूर्वेच्या साईडून वारं असल्यामुळं आत एवढासा भिजत नाही. नाही एवढा काय नाही एवढं भिजत काय. इथं ठेवलाय हे शिडीसारखी शिडी आहे या, घोडेसारखी उभा करून ठेवल्या त्याला. ह्या गोट्यात इथं कुट्टी मशीनच्या शेजारी छकडा लावलाय. तिकडं म्हशी वगैरे आहे त्या. पाऊस खूप चालू आहे. आता पाणी दाखवलं पण पाणी पण काय पिली नाही ती. बघतोय कसा बघा. बरं झालं पावसाच्या अगोदर वैरण आणून कुट्टी केलेली आहे. इकडं आपली कुट्टी मशीन ही आहे, कुट्टी करून ठेवल्या. त्यामुळं आता आजचा आणि उद्याचा काय प्रश्नच मिटलेला आहे. पावसानं किती जरी पाऊस पडला तरी उद्याचा दिवस काय आपल्याला वैरण काढली नाही तरी चालत्या. तर जाऊया आपण तिकडं पावसातच.
शांत उभं राहील बैल आता बसत नाही ते बघा खाली लवकर आहे नाही. चालला व्यवस्थित. हा कलर बदलायला लागला आता, पूर्ण काळा होता का नाही, वशिंड बिशिंड आता भरायला लागले चांगलं. सुंदर सुंदर बघा. भिजली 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 इकडे. तोपर्यंत आता ही खाद्याचं गोळं तयार करून घेतले ते. आता हे खाद्याचं गोळं बैलांना आणि म्हशीला आणि गाईला पण ठेवायचं, कारण की नुसतं बैलासनी ठेवलं तर ती दोघं दंगा करते, त्यामुळं त्यांच्याबरोबर ह्या दोघांना पण ठेवायचं. आणि ह्यात काय काय आहे या खाद्यात, हे याचा एक डिटेलमध्ये व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे.
खाऊ दे, खावल्यावर टाक.
म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचा खुराक बैलांना देतात किंवा म्हशींना कोणत्या प्रकारचा देतात किंवा आपल्या देशी गायला कोणत्या प्रकारचा खाद्यपदार्थ देतात, हे सगळं आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे त्याच्याबद्दल. आणि परत मग हे असं ठेवून घेतो. पावसामुळे सगळीकडं चिकचिक झाले आता गोठ्यात. आता हे जरा पाणी आलेलं आहे, ही झाडून पुसून घ्यायचं, म्हणजे झाडून घ्यायचं, सगळं पाणी बाहेर काढून घ्यायचं. तोपर्यंत ही बघा एका सेकंदात खाद्य खाऊन मोकळी होती. ठेवल्या ठेवल्या 2-3 जेवढं गोळं असतील गाई तर एका ह्याच्यातच घासातच सपवते 2-3 गोळं. संपलं बघा हिचं. आता हे असं बकेट सगळं काढून घ्यायचं, नाही तर बकेटाची वाट लावतील. बघा लात मारली बघा ह्याने, लात मारते मागणं फिरताना, त्यामुळं सावधगिरीनं फिरायला लागते मागणं.
भात मारते.
तोपर्यंत नानाने गोट्यात आलेलं पाणी खराट्याच्या ह्यानं बाहेर काढायचं चालू केले. आता हे झालं की वैरण टाकायची, म्हणजे कामं संपली ती गोट्यातली.